मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रातील पाच मोठ्या नद्या कोणत्या आहेत ते? चला पाहूया. पाच नंबरला येते वर्धा वैनगंगा. वर्धा नदी सुमारे पाचशे अठ्ठावीस किलोमीटर प्रवास करते आणि वैनगंगा तिची उपनदी आहे, जी वर्धा आणि वैनगंगा एकत्र येऊन प्रवाहिता तयार करते. नंतर ती गोदावरी मिळते. आणि चार नंबरला येते तापी नदी. मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतातून उगम पावणारी आणि अरबी समुद्रात गिरणारी ही नदी संपूर्ण लांबी सातशे चोवीस किलोमीटर असून महाराष्ट्रात सुमारे दोनशे आठ किलोमीटर वाहते. तिचे उपनदी पूर्णा, गिरणा इत्यादी आहेत. क्रमांक तीन वर येते भीमा नदी. पुण्याजवळील भीमाशंकर येथे उगम होणारी ही नदी कृष्णात मिसळणारी प्रमुख उपनदी. आठशे एकसष्ट किलोमीटर प्रवास करते. तिच्या उपनद्यांमध्ये मुळा, मुठा, गोड, नीरा, इंद्रायणी यांचा समावेश आहे. क्रमांक दोन वर येते कृष्णा नदी. महाबळेश्वर, सातारा ते बंगालच्या उपसागरापर्यंतची सुमारे चौदाशे किलोमीटर लांबीची नदी. तिचे मुख्य उपनदी भीमा, कोयना, पंचगंगा आणि वेण्णा. आणि क्रमांक एक वर येते गोदावरी नदी. त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे उगम पावणारी ही नदी दक्षिणी गंगा म्हणून ओळखली जाते. तिची लांबी सुमारे चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रातील जवळपास अठ्ठेचाळीस टक्के क्षेत्रात ती वाहते. तिच्या उपनद्यांचे मांजरा, पूर्णा, प्राणहिता यांचा समावेश होतो.